वेड कोकरू खूप थकलं, येताना घरी वाट चुकलं. अंधार बघून भलतच वेड कोकरू झोपेला आलं. शेवटी एकदा घर दिसलं, वेड कोकरू गोल.
देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश सूर्य देतो, सूर्य देतो. सुंदर चांदण्या चंद्र हा सुंदर, चांदण्या सुंदर, पडे त्याचे, पडे त्याचे. घरा रान पाखरा रोज सकाळी येशील माझ्या घरा, गाणे गाऊनी मला उठविशील मित्र जीवांचा खरा, गाणे गाऊनी मला उठविशील मित्र जीवांचा खरा. शरीर निळसर शोभे झाले ठिपक्यांची त्यावरी, शरीर निळसर शोभे झाले ठिपक्यांची त्यावरी. सतेज डोळे चमचम करती जणू रत्न गोजिरी.
ओ आ ओ आ. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर, धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शेतावर जाऊया, सांगाती गाऊया, शेतावर जाऊया, सांगाती गाऊया. रानवनी गात जशी रान पाखर.